नमस्कार, आज आपण हॉटेलमध्ये जसं आपण चिकन खातो, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी चिकनची रेसिपी आहे. तर तुम्हाला मी आज अगदी हॉटेलची चव असं असणारं चिकन घरी जर तुम्हाला बनवायचं असेल तर त्यासाठी कुठले मसाले यूज केले पाहिजेत ते आज आपण सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर आता इथं मी तीन पावशर म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम चिकन घेतले, म्हणजे अर्धा किलो आणि परत पावशर असं मी चिकन घेतले तीन पावशर. आता काय करायचं की स्वच्छ असं दोन ते तीन वेळा धुवून घ्या. खूप जण म्हणतात की चिकन धुतलं नाही पाहिजे, चव जाते, पण चिकन धुवूनच घ्या, म्हणजे सगळे त्याच्यावरचे जे काही जर्म्स असतात ते निघून जातात. आता त्याच्यावर एक चमचाभर मीठ घातले, पाव चमचा हळद घालून घ्यायची. त्यानंतर एक ते दीड चमचा होईल इतपत मी अद्रक लसणाची पेस्ट घातले आणि इथं आपण अर्धा लिंबू पिळून घालणार आहे. तर हे मॅग्नेशन करण्यासाठी आपण चिकन ठेवून देणार आहे एक दहा ते पंधरा मिनटासाठी, म्हणून आपण हे सगळं साहित्य आधी घालून घ्यायचं. आता मस्त असं मिक्स करून घ्या, छान असं छान असं मी आता मिक्स करून घेतलं आहे. आता झाकण लावून एक दहा ते पंधरा मिनटं आपण हे साईडला ठेवून देऊयात. आता इथं बघू शकता तीन कांदे मी मीडियम साईजचे तीन कांदे आणि दोन टोमॅटो लागणार आहे आपल्याला. कांद्याला या पद्धतीने उभ्या असे चिरा करून घ्यायच्या आणि कांद्याचे साल इथं मी काढून मग उभ्या अशा चिरा दिलेत त्याला. आता आपल्याला हे कांदे चांगले भाजून घेणार आहे आपण. तुमच्याकडे जर अशी जाळी जर असेल तर बेस्ट, नसेल तर तुम्ही डायरेक्टली गॅसवरती जरी भाजलं तरी चालेल. आता वरून आपण तेल लावून घेऊयात. जसं आपण भरीत बनवण्यासाठी आपण जसं वांग्याला तेल लावून घेतो आणि मग आपण वांगं भाजतो, त्याच पद्धतीने आपण टोमॅटोला पण आणि कांद्याला पण चांगलं तेल लावून घ्यायचं आणि मग आपण हे भाजून घ्यायचं. सतत असं हलवत राहायचं, म्हणजे एक दोन मिनिटांनं वगैरे, म्हणजे हे छान असा कांदा सर्व बाजूने भाजला जातो आणि टोमॅटो पण हलवत राहायचं. एक सहा ते सात मिनटं पूर्ण प्रोसेस आपल्याला हे भाजण्यासाठी लागतो वेळ. मीडियम फ्लेमवरती मी पूर्णपणे हे कांदा आणि टोमॅटो भाजून घेणार आहे. तर बघू शकता छान असं आपलं बऱ्यापैकी आता टोमॅटो पण मऊ असा झालेला आहे, आतपर्यंत भाजलेला आहे. अजून थोडासा कच्चा वाटतोय. जे साईडला ठेवले ते मध्ये सेंटरला थोड्या वेळानं जरी भाजलेला साईडला ठेवायचा आणि परत साईडचा मध्ये घेतला तरी लवकर असे सगळे हे आपले कांदा आणि टोमॅटो भाजून निघतील. तर इथे एक सात ते आठ मिनटात आपले सर्व हे आता भाजून निघले. आता काय करूया, ते थोडं थंड होण्यासाठी मी साईडला ठेवून दिले. तोपर्यंत कढईमध्ये एक चमचा जिरे आणि एक चमचा तीळ इथं मी घालून घेतले. बघू शकता एक ते दीड चमचा जिरे आणि एक ते दीड चमचा तीळ घालून घेतले. त्यानंतर एक चमचाभर होईल इतपत धने, आणि दोन तमालपत्र घातले. छान असं एक दोन ते तीन मिनटं आपण हेही मसाले चांगले भाजून घेऊयात. तर एक दोन ते तीन मिनटामध्ये आपले हेही मसाले भाजून तयार आहेत. आता कांदा आणि टोमॅटो जो भाजून घेतला होता तो थंड झाला आहे. थंड झाल्यानंतर आपण हे जे वरचं जे काळपट झालं एकदम काळपट ते काढून घ्यायचं. तर या पद्धतीने सर्व जे काळपट झालेलं आहे ते आपण काढून घेऊयात. थोडीशी प्रोसेस तुम्हाला मोठी वाटेल पण अतिशय चविष्ट असं आपलं हे चिकन होतं. नक्की ट्राय करून बघा एकदा. तुम्ही जसं हॉटेलमध्ये चिकन खाता तशी प्रॉपर चव येते, त्याच्यामुळे या पद्धतीचं चिकन नक्की ट्राय करून बघा. आता या पद्धतीने चिरून घेऊया. कांदा आतपर्यंत चांगला वाफरलेला आहे आपण भाजून घेतल्यामुळे. टोमॅटो पण चॉप करून घेतला आहे, कोथिंबीर घातली आहे बारीक चॉप करून. आणि आपण जे खडे मसाले भाजून घेतले होते ते पण आता घालून घेऊयात यामध्ये. आणि आता याची बारीक अशी आपण पेस्ट करून घेणार आहे. आता आपण इकडे चिकन जे मॅग्नेशियमसाठी ठेवलं होतं तेही छान असं मॅग्नेशियम झाले. आता आता काय करूया, एका पातेल्यामध्ये तेल घालून घेतले. एक पळी मोठी पळी होईल इतपत तेल घातले. तेल शक्यतो चिकन बनवताना जास्त घालायचं म्हणजे तरी छान येते आणि चिकन पण छान लागतं. तेल चांगलं तापल्यानंतर आपण जे चिकन मॅग्नेशनसाठी ठेवून दिलं होतं ते टाकून देऊयात. आता मिक्स करून घेऊयात. मला ज्या भांड्यामध्ये ज्या पातेल्यामध्ये रस्सा बनवायचा आहे पातळ, तर त्या पद्धतीने तुम्ही इथं भांडे तुम्हाला जितपत रस्सा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही इथं भांडे घ्या. आता चिकन आपण हे एक सात ते आठ मिनटं आपण शिजवून घेऊयात मीडियम फ्लेमवरती. इथं मी मसालाही छान असा बारीक असा वाटून घेतला आहे. आता एक सात ते आठ मिनटानंतर आपण चिकन बघूयात. तर छान असं आपलं चिकन शिजलेलं आहे. आपण जे काही त्यामध्ये लिंबू वगैरे पिळून ठेवला होता त्याच्यामुळे छान असं त्याला पाणी सुटले. आता आपण जो मसाला बारीक केला होता तो थोडा घालून घेऊयात. आपल्याला आता इथं रस्सा बनवायचा आहे, पातळ रस्सा. त्यासाठी आपण इथं थोडासा मसाला इथं मी घालून घेतला, एक पळीभर होईल इतपत मी मसाला यामध्ये घालून घेतला आहे आणि मिक्स करून घेऊयात. आता आपण लाल तिखट घालणार आहे. तर हे कोल्हापूरचं लाल तिखट आहे. मी इथं चार चमचे कोल्हापूरचं लाल तिखट घातले.
तुम्ही दुसरं तुमच्याकडं तुम्ही कुठलेही तुमच्याकडे जे लाल तिखट आहे ते तुम्ही घालू शकता. आवडीनुसार तुम्ही तुमचं लाल तिखट कसं तिखट आहे त्यानुसार तुम्ही आवडीनं कमी जास्त करू शकता. आता मी इथं चवीनुसार मीठ घातले, तर मीठ मी एकदम थोडंसंच घातले, कारण ऑलरेडी आपण चिकनला मीठ लावून ठेवलं होतं, त्याच्यामुळे मीठ आता एकदम मी कमी घातले. तर झाकण लावून एक दोन ते तीन मिनटं मसाला आणि लाल तिखट जे घातले ते शिजू देऊयात. तर एक दोन ते तीन मिनटानंतर छान असं शिजलेलं आहे मसाला आणि आता आपण थोडं पाणी घालून घेऊयात. जितपत तुम्हाला रस्सा हवा आहे तितपत तुम्ही पाणी घालू शकता. तर आता इथं मी चिकन काढल्यानंतर बरंच आपलं हे रस्सा कमी दिसेल तुम्हाला. तर आधी मी जेवढा हवा आहे तेवढा मला रस्सा मी इथं पाणी घालून घेते. छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतरच मग आपण यामधलं चिकन काढून घेणार आहे सुकं चिकन बनवण्यासाठी. तर छान अशी उकळी आल्यानंतर हे जे काही चिकन यामध्ये आहे ते आता मी काढून घेतले. बघू शकता रस्सा आता आपला खूप कमी दिसतोय. आता तुम्ही यामध्ये तुम्हाला जितपत रस्सा हवा आहे यामध्ये तुम्ही पाणी घालून वाढवू शकता. आता मी हे रस्सा दुसऱ्या साईडला ठेवून देते आणि तुम्हाला सुकं चिकन ग्रेव्हीवालं चिकन कसं बनवायचं ते बघूयात. तर परत मी एक पळीभर तेल घातले आणि जो काही मसाला आता आपला राहिला होता तो मसाला आपण यामध्ये घालून घेऊयात. आणि छान असा हा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. पाच ते सहा मिनटं चांगला परतून घ्या, कारण या मसाल्यावरतीच आपलं हे चिकन पूर्णपणे त्याची चव डिपेंड असते, त्याच्यामुळे चांगला मसाला भाजून घ्यायचा. आता पाच ते सहा मिनटं लो फ्लेमवर तुम्ही चांगला भाजून घेतला आहे. आता वरून लाल तिखट घालूयात. परत मी इथं सुकं चिकन बनवण्यासाठी एक तीन चमचे मी लाल तिखट घातले आणि परत छान असं मिक्स करून घेतले. आता थोडंसं मीठ घातले चवीनुसार. पाहू शकता मस्त असा कलर पण आला आहे, तेलही सुटलेलं आहे, मसाला पण आपला छान असा भाजलेला आहे. तर इतपत प्रोसेस ही प्रोसेस नक्की करा, म्हणजे छान आपलं चिकन होईल. आता आपण जे चिकन काढून घेतले होतं ते घालून घेऊयात. छान असं मिक्स करा. आणि ज्या भांड्यात मसाला वाटला होता तर तेच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून एक अर्धी वाटी होईल इतपत मी पाणी घालून आता हे मिक्स करून घेते. तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी तुम्हाला थोडं तुम्हाला जास्त पाणी घालायचं असेल एक वाटीभर तरी चालेल. आता झाकण लावूयात. झाकण लावून एक चार ते पाच मिनटं शिजवून घेऊयात. तर बघू शकता मस्त असं त्याला उकळी आले, छोटीशी उकळी पण आले आणि ते छान असं चिकन आपलं शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद केला आहे. गॅस बंद केल्यानंतर कोथिंबीर घालूयात आणि झाकून ठेवूयात. तिकडं आपला रस्साही आपला हा शिजलेला आहे. रश्श्यात पण मी कोथिंबीर घालून घेतले. एक एक सात ते आठ मिनटानंतर मी हे रस्सा उतरून घेतला आहे खाली आणि चिकन पण उतरून घेतले. तुम्हाला आता मी दाखवते, हलवून घेते. तर पाहू शकता मस्त असं आपलं हे चिकन इथं ग्रेव्ही चिक ग्रेव्हीवालं चिकन तयार झालं. रस्साही छान अगदी चविष्ट असा रस्सा तयार होतो. तुम्ही हा रस्सा पिऊ पण शकता, अगदी मस्त अशी त्याची चव येते. आता थोडीशी फ्रेश कोथिंबीर वरून घालूयात. तर आपलं हॉटेलमध्ये जसं चिकन आणि ग्रेव्ही मिळते, रस्सा मिळतो, तसं चिकन तयार झालं. तर नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.